निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक होऊन त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. हिंदवी स्वराज्याची सुरुवात होती. हा दिवस हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा दिवस. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव स्वतः राज्याभिषेक करून घेऊन आणि एका सार्वभौम राज्याची घोषणा करून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग ठरला. राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांनी छत्रपती पद धारण केले. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचा कारभार आणि पदे वाटून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर पुन्हा धार्मिक रीतीप्रमाणे सहा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी खास काशीहून गागा भट्ट यांना निमंत्रित करून त्यांच्याकडून महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. त्या दिवसापासून शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक शक सुरू केला. त्याचसोबत होन आणि शिवराय चलन जारी केले. रायरीचे नाव बदलून रायगड असे ठेवण्यात आले. राज्याभिषेक विधीपूर्वी महाराजांनी प्रतापगडावरील भवानी देवीचे दर्शन घेऊन तीन मन सोन्याचे छत्र देवीला अर्पण केले. या राज्याभिषेक सोहळ्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले. सुमारे अकरा हजार ब्राह्मण आणि इतर सगळे मिळून जवळपास लाखभर लोक रायगडावर जमा झाले. सात प्रधान नद्या आणि समुद्रातून आणलेल्या जलाभिषेकाने सोळा सुवासिनींनी औक्षण केल्यानंतर महाराजांनी आपल्या ढाल आणि तलवार धनुष्यबाणाची पूजा केली. बत्तीस मण सोन्याचे सिंहासन महाराजांसाठी आरूढ करण्यात आले. ताल वाद्यांच्या सुरात आसमंत भरून गेला. मुख्य पुरोहित गागा भट्ट यांनी राजांच्या डोक्यावरून सोन्याच्या नाण्यांचा अभिषेक करत स्वाभिमानाची साक्षात मूर्ती असलेले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री शिवाजी राजे शहाजी राजे भोसले आजच्या दिवशी छत्रपती झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर वर्णन कविराज भूषण यांनी आपल्या शब्दात मांडले आहे. इंद्रजिमी जंभ पर बावड सुवंब पर राघव सदंब पर रघुकुल राज है पौन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विज राज है दामादृढ़ दंड पर चीतामृत झुंड पर भूषण विदुंड पर जैसे मृगराज है तेजतम अंश पर कान्ह जिमी कंस पर जो मलिंछ बंस पर सेर शिवराज है. कवी कलश यांच्या लेखणीतून स्तुती सुमनांचे पुष्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण झाले.